हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मळ्यात इलय डबो घेऊन. पावसाळा संपलो, पाऊस चालूच हा. इकडे व्हाळाक पण पाणी हा जरा कमी झाला. बघूया एकदा कधीतरी मासे गावतील. इकडे माझ्या मागे कुंपणात आत बघशाल तर भात पिवळा झाला, म्हणजे पिकाक लागला. आमचा भात कापूक सुरुवात केला एक 4 दिवस झाले. यंदा माझी मजा झाली आहे. एकदा बरा नाही होता, एकदा बारक्याक बरा नाही होता, मध्ये एकदा चव्हाण काकांची गाडी आणून गेला. असे 5-6 दिवसाची भात कापणी आणि त्याच्यात माका 4 दिवस सुट्टी भेटली. आणि असला तरी पोरगी लहान असल्यामुळे दुकान सांभाळूक एक माणूस कोणतरी लागता, त्यामुळे हकडे काही योग भेटत नाही. चला, आता इकडची जवळजवळ भात कापणी संपली आहे, थोडासा उरला तर आज कापून पुरा होईल. दुसऱ्या मळ्यात एक कोपरा तो एक दिवस केलो की भात कापणी संपली. रात्रीचो पाऊस लागता, दिवसाचो थोडा आराम असता, तरी परवा दिवशी खूप मोठो पाऊस पडलो दिवसभर आणि सगळा ओला झाला. इकडे बघितलात तर हे नितीनचे कोपरे कापूचे रवले आहेत आणि ते अजून हिरवे आहेत, त्यामुळे एवढ्यात कापूची काही गरज नाही आहे. नितीनच्या त्या मळ्यातला होईपर्यंत इकडे संपत. इकडे राजू कापता आणि इकडे ह्या आपला या गडाऊल रावला शेवटचा. आज संध्याकाळ कापून झोडून पण होत. राजू म्हणता भात कापून झाल्यावर शूटिंग करू गेलंस काय. इकडे पण कोणी मशीन लावल्या नाही. इकडे आहे भात कापता. खडे एवढं भो हकडे आणलंय. हडे येऊ. या तुझा काय? ह्या कोणचा तुझा? कापलेला भात लगेच सुकत घालतात घराकडे, नंतर सुकूक भेटत तेव्हा भेटत नाही, त्या एका कोंब येते. त्या राजूचा. ह्या इकडे वारे येऊन जरासा ठेवलाय ना. भात यंदा बाकी बरा होता, पण पाऊस अति झाल्यामुळे केसूर काय एवढा खास नाही हा. बाकी पिकला बरा, पण तेवढी भर होणार नाही. केसूर बघितलास तर जेवढ्याक तेवढा घेऊन येला, एवढासा केसूर. या माणसाच्या इकडे एकट्याची कामगिरी चालली आहे कापायचा. ती नाही इली आज बाजारात रवली की दुपारनंतर माणसं येते, तोपर्यंत कापता. सुकून टाकलं.
इकडे धोंडू आणि वनग्या झोडतात मशनीन. हे आपला भात. ही आता इली हत, ह्या बाकी सगळा मी एकट्यान झोडलोय. आ? कोणी? ह्या सगळा मी झोडलोय, आता तुम्ही झोडतास. अरे, तेवढ्याशातच भात होता, बाकी तुम्ही भातच खाया.
माहिती आहे.
ह्यो अर्धे अर्धे पिशवी भरून ठेवलास या भात.
उचकटलं जाता.
जाऊ दे, काही इलाज नाही.
मशीनवर काय हाताने झोडायचा.
धोंडूच चाळवला की हातान झोडायचा, कारण हातान झोडणारा भात साफ असता आणि ह्याच्यात तुम्ही बघितलात तर असो कचरो पडता, नंतर त्या साफ करूचा लागता. पण आता पूर्वीसारखी नसला, आता नवीन मशनी इलत भात लावूसाठी, त्यामुळे त्याच्यात थोडंफार कचरो असलो तरी तो मशीनवर तिकडे वेगळं होता आणि भात चांगला आपला तांदूळ आपल्या होये तसे पॉलिश करून काढून दिले जातात. त्यामुळे थोडंफार कचरो येईल म्हणून काय फरक पडत नाही. शेती ट्रॅक्टरची झाली, ढोरा कमी झाल्यामुळे गवत्याक तेवढी किंमत नाही. गवत बघितलं तर लोकांनी भात झोडून घेतले आणि जिकडे तिकडे असे ढीग मारले. आणि आपले पण आत तिकडे ढीग हत, ह्यो ढीग हा. आपण ह्या सुकवणार आहोत, कारण आपल्या आंब्यांका लागता. आपण सगळ्यात जास्त जेवढा भाताक महत्त्व देतो तेवढा गवताक महत्त्व देतो. मग आपण नंतर या सुकून वगैरे ठेवणार आहोत. पण सध्या आधी <clears throat> ह्या असा ठेवलेला. ह्या इकडे धोंडूचा जेवण हा. आणि यंदा आम्ही डुकरांका फसवला हो. गेल्या वर्षी डुकरांनी आमका फसवले नी. होय ना धोंडू? डुकर येवच्या आधी सगळ्यात आधी कापूक घेतला आणि तिकडनं कापत ये तिकडे इला. इकडे राजून तात्पुरती खोप बनवले ना, जिकडे जायत त्या कोपऱ्यात बनवता, म्हणजे त्या ठिकाणी मशीन ठेवून झोडूक बरा पडता आणि सावलीत काम होता. पूर्वी मळ्यातच काहीतरी खळा काढला जायचा आणि त्या खळ्यावर सगळा भात आणून ठेवायचा. एखादी ताडपत्री असली किंवा कागद असलो तर त्यांना तो झाकायचा आणि 2 दिवस चांगला उभा असला की आज एकाचा उद्या दुसऱ्याचा असा करून झोडायचा. पाच सहा माणसं यायची, मजुरीचो बिजुरीचो काय विषय नाही. फरसाणांनी चाय दिली की काम झाला. आज आपला झोडला तर उद्या दुसऱ्याचा झोडायचा आणि लोक एकमेकाक मदत करायचे. शेती कमी पिकायची पण समाधान होता. आता शेती पिकता बऱ्यापैकी, ही बाकीची वन्य प्राणी आहेत ते खातात पण बऱ्यापैकी आणि मिळता पण बऱ्यापैकी आणि खर्च पण बऱ्यापैकी होता. आमची शेती, आम्ही जेवढे तांदूळ खातो ते जर विकत घेतले तर उलट पैसे उरतील अशी शेती आहे. पण शेती एकदा काय आपण पड टाकली की पुन्हा करणार नाही असं आमच्या आईचा मत आहे आणि त्या खरा. त्यामुळे आई जबरदस्ती शेती करू लावता आणि आईची इच्छा म्हणून आपण शेती करतो. चला आता आधी घरात जाऊया, बाईक शाळेतनं आणचा, त्याच्यानंतर मग संध्याकाळी गाडी घेऊन यायचा, सगळा सामानच न्यायचा. एका मळ्यातला भात कापून काल पूर्ण झाला, आज दुसऱ्या मळ्यातला भात कापून जवळजवळ पूर्ण झाला असताना. मी गेलो सकाळी बाईक घेऊन छोट्या डॉक्टरकडे. तर आता आपण जात आहोत दुसऱ्या मळ्यात. दुसरं मळ जरा जंगलात आणि जवळपास रस्तो जात नाही, त्यामुळे त्याच्या पुढचं मळ लोकांनी टाकले नाही, पण ह्यो मळ अजून चालू, कारण इकडे अजून मळ्यात जागा. ह्या मळ्यात पाणी खूप असतं आणि जवळजवळ देवदिवाळीपर्यंत पाय रुपतील एवढ्या मळ्यात ओलावा असतं. त्यामुळे महान बियाणा म्हणजे जो उशिरा जास्त दिवसांचा होणारा बियाणा जो असता त्या ह्या मळ्यात पेरला जाता. आणि बाहेर पाणी जर असला मळ्यात तर बाहेर सुकूसाठी बाहेर काढूचं लागतं. तर नितीन हैराण झालो, कारण नितीनचा निम्म्यापेक्षा जास्त भाग पाण्यात होतो आणि अजून हळींची उंबळा यंदा जशीच्या तशी असल्यामुळे पाणी सगळा तसाच आहे मळ्यात. हे आता हा ह्यो दत्त्याचो मळो, इकडे दत्त्याच्या भात कापणीचं काम चालू आहे. इकडे बाबूची बोंबाबोंब चालली आहे. इकडे बावन्ना लावता. मळ्यात आता खळी कोण करत नाही, खळ्यांच्या जागी ताडपत्री हतरले नियत. पूर्वी ह्या कोपऱ्यांका शेती केली जायची, पण आता शेती बंद झाली. खै काही लोकांनी काजी लावून काढले नाही, बाकी ह्या सगळा पडसारच पडला. पहिली चार कापूक जागा भेटायची नाही, लोक भांडायचे किंवा कंपाऊंडात ढोरा वगैरे घालायची नाही, जेणेकरून चतुर्थीच्या वेळेत वगैरे लगेच गेला जवळची चार कापून आणली. पण आता चार कापू खय, आता साध्या कोपऱ्यांका सुद्धा चार रुजता, पण ढोरा चाराक पण नाही, आणि ढोरा चाराक नसल्यामुळे माणसा पण कापूक चार कोण नाही. तर इकडे ही अशी वाट हा. हा हा चालात चालात, हा हा. तर आपला झाला की मशीन होईया, त्यामुळे तिथेच ठेवूक सांगितलं ना.
तसं काय अंतर जाम नाही, 10 मिनिटाचा अंतर हा. पण आता लोकांका ज्या ठिकाणी शेती आहे थंय रस्तो होयो अशी गत झाली आहे. त्याशिवाय लोक शेती करूक मागत नाही, डोक्यावर वजा पहिल्यासारख्या कोण घेऊक मागत नाही. तर आपला हय एक 3-4 पिशवी भात पिकता, पण यंदाचा भाताचा अंदाज घेतलो तर यासाठी भात निकडेला, रोग इल्लो म्हणतात तसा झाला, त्यामुळे जास्त नाही हा. 1-1.5 पिशी लईतले भात होत, तेवढा जरी झाला तरी नशीब. इथला काही गावात आपण नेत नाही, कारण आपल्या गावात फक्त आंब्यापुरता लागतात, त्या अशा मळ्यातला भरपूर होतला. इकडे जिकडे तिकडे लोकांनी ज्या ठिकाणी भात कापतात त्या ठिकाणी मशिनी लावल्यानी आणि भात झोडूचं काम चालू आहे. आपली पण मशीन कोपऱ्यातच लावली असतील धोंडू. या समोरचा बेळा दिसतात, हे गेला की आपण मळ्यात इलाव. धोंडू मशीनला भात लावता आणि आहे कापता वाटतं. तर ह्या आपला बेळा, थंयच वरती नितीनची माणसं पण सगळी. वा, ह्या 64-44 खाली घातलेला भात हा मध्ये पडला उंची वाढल्यामुळे. आणि ह्या मळ्यात साधारण भात बघितला की समाधान वाटतं. केसुराकडे लहानच आहे पण ठीक आहे. पण इकडे रान वगैरे कमी आहे, असा दिसाक होया. मग भात कापूक पण नी नेऊक पण मजा वाटतं. ह्या इकडे उंची वाढल्यामुळे भात पडला, जर लवकर नाही कापले नी ह्या खंय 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 रुजतला. भाताचा असाच असा एका जागेवर पडला की हळूहळू मग सगळीकडेच पडता, एका माकावर एका माकावर पडत जाता. ह्या मस्तच कोणचा बियाणा, बहुतेक 64-44 असणार. 64-44 या बाहेरचा बियाणा, गोटो जरा जाड असता पण भात येता चांगला. इकडे इलो व्हाळ, खालच्या बाजूक नदी या आणि ही सगळी शेती. वरती दिसता ती नितीनची खोप हा. आणि ह्या खोपीवर नितीन राखण करू घेता. राखण केली नाही तर ह्या मळ्यात भात गावाचा नाही, डुकरा सगळा मळून टाकती. नळाक आणि अजून पाणी बऱ्यापैकी हा, सॉरी व्हाळाक.
आपल्या कोपऱ्यातला भात कापून अजून सुकत घातलेला, निम्म्यापेक्षा अधिक भात लावूचा. बहुतेक माझो धूर येणार हा. ते आहे कवळ्या आणता धोंडूनी वनग्या लावतात. नितीनाचा समोरना जेवढी पट्टी राहुली आहे तेवढी पट्टी आता मी इलय त्या बेळ्यापर्यंत एवढी शिल्लक हा आणि अजून मळ्यात हा की अजून 4 दिवस नितीन हैराण होणार हा. मळ्यात ना अजून बघितलं तर पाटाक एवढा पाणी वाहता. आपल्याकडे मे महिन्यात दुष्काळ असलो तरी पावसात पाणी भरपूर असतं. इकडे राणी बांधान ठेवलेली आहे, ही आमची काळी राणी. भात झोडून वगैरे झाला, एक पिशवी घेऊन धोंडू गेलो घराक. घराक म्हणजे अर्ध्यावर आणून टेम्पो ठेवलोय थंय. आणि एक पिशवी ही मी नेऊन ठेवते बेळ्यावर. तिकडे आईचं आणि वनग्याचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे आपली भात कापणी तर संपली आहे. यंदा बहुतेक लोकांचा भात कापून लवकर होणार आहे. दिवाळीत सगळे मोकळे होणार आहेत. दिवाळीच्या 10 दिवस आधीच होतील मोकळे. चला, पहिल्यांदा घाई केल्यामुळे लवकर मोकळे झाला. चला, टाटा बाय बाय. अशा प्रकारे माका वाटला एखादी पिशवी भात भेटतात, पण 2 पिशव्या तर भरली होत आणि थोडासा ते भरतात फक्त. वारेहून किती जरी चिम गेला तरी 1.5 पिशवी भेटतात. संध्याकाळ झाली, सगळी मळ्यातली माणसं गेली. माका अंदाज होतो जर काय भात लावूक उशीर झालो तर एवढ्याशा कामासाठी उद्या येऊचा लागला असता. म्हणून मी आधीच डोक्यात चालवलं, मी जरा लवकर इलय, जेणेकरून आजच्या आज पुरा झाला की उद्याचा दिवस एकतरी काम तरी होत नाही तर दिवसभर आराम तरी करतील. चला, पाला बिला गुटावची ती गुटावूया आणि घरात जाऊया. तर अशा प्रकारे आई आमची खुश झाली भात कापून झाला म्हणून. दरवर्षी आमचा भात कापून उशिरा होता, मग आई बडबडत असता, लोकांनी कापूक सुरुवात केली नी, तू कधी कापतलं कधी कापतलं, नाही तर मी 2 माणसा करतोय कापून घेतोय. पण ह्या वर्षी आपल्या बागेतली कामं चालू नाहीत, कारण अजून पाऊस पडता, त्यामुळे बेनावळ पण झाली नाही आणि फवारणीचा पण काही विषय नाही. म्हणून शांतता असल्यामुळे लवकर कापूक सांगितले. आई नको नको करत होती, पाऊस पडता पाऊस पडता, जेवढ्याक तेवढा कापून घेऊया म्हटलं आणि करून घ्या. तर झाला एक दिवस मध्ये पावसानं वाट लावल्यान, गॅप टाकूक लावल्यान, पण काय जाड झालो त्याचं मधना दुडू होय अजून एक मधना दुडून बाद. हा इथे सुधारणी मधना दूड.
इकडे नितीनान पण असं ढापून ठेवल्याने गेलो. पावसाचं वातावरण कधी बदलात काय सांगता येत नाही. रात्री पण जोरात घडघडत होता. आणि ह्या समोरचा जो जंगल दिसता, ह्याच्यात खूप सारी डुकरं आणि वन्य प्राणी आहेत. हे नुकसान करतं शेतीचा. तुम्ही बघितला तर समोर आड्याच्या बाजून भात सोडलेला, तर वांढरांनी वाट लावलेली म्हणून सोडलेला. वांढर असती, केडली असती, ह्यांनी ह्या भाताची वाट लावलेली. आणि ह्या असा सगळीकडे सोडलेला पूर्ण आड्याक बघितला तर एवढी खोप असताना सुद्धा खोपीच्या थंय राखण करूक येवच्या आदल्या दिवशी, एक दोन दिवस आधी खालेनी ह्या. बाकी जर बघितलं तर वातावरण मस्त, संध्याकाळ झाली या. भातचा असा त्याच्यावर कीड पडतात आणि किडीचे हे आम्ही डालिंगे म्हणतो, काही ठिकाणी चतुर म्हणतात. हे सगळीकडे असे फिरतात आणि असं वाटतं की हयच बसायचं. तर तुमका आजचो व्हिडिओ कसो वाटलो आपल्या शेतीचो शेवटचो कापणीचो, तर कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत पोचासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.